मस्तपैकी आंब्याची चटणी बनवू वारकऱ्यांसाठी आणि वारकरी आमचे खुश होतील आणि आनंदाने नाचत जेजुरी गडाकडे रवाना होतील. रामकृष्ण हरी, वासुदेव हरी. बघा खिमसिंग कसा आनंद घेत आहे आंबे पाडायचा वारीचा. हे बघा आमची सगळी पलटण गँग, वारकरी बंधू आमची कशा आनंद घेतात आंब्यांचे. तिथं कल इसका ही चटनी बनाएगा इन लोग को. हाँ, अरे कितना है और दे इधर, मैं भी पाड़ता है ना. ऐसा पकड़, लंबा से करना. देख, तेरा तो पकड़ने का यही नहीं अलग है.
किया मैं, ये ले. हाँ, मार और हाँ, मार. इकडे इकडे. हाँ हाँ, मार. हाँ हाँ, मार. वो देख, बीच में एक पकेला रहता. ये नहीं नहीं, तो ना ये दिख रहा है मेरे को इधर से. वो देख सामने, ये देख, वो सामने इधर रे, इधर इधर. मेरा अंगुली किधर गया है? वो देख बीच में अंदर नीचे पकेला आम है. वो सीधा ले. हाँ, और नीचे ले, और नीचे ले. हाँ, उसका लाइन में इधर को ले. ये साइड में, ये साइड में. वो देख, दिख रहा है. हाँ, वो देख पीला पीला. मार, अंदर घुसा, अंदर अंदर घुसा, अंदर है वो देख. और अंदर ले, ऊपर ले. वो देख, चार दो तीन कच्चा भी है. मार, उल्टा कर. हाँ, गिर गया, देख गिर गया पकेला. वो उधर दो तीन और आम है. ऊपर कर, मार. हाँ, उल्टा कर.
गजानन दमलो, गजानन को करने दो. थक गया.
वो देख, उधर कच्चा है, वो भी तोड़. हाँ, तो क्या है, अचार बनाएगा ना एक दिन मस्त करके. हाँ, तोड़. बोलिए दादी, बोला कितना खाने का.
हा, अरे रख, हा निकाल. गजानन, तो पण तिथं पण पिकलेला आहे हा.
हाँ तो दो तीन आम है उधर ही. हाँ हाँ, वो अकेला आम देख.
देखो कैसा हमारा खीम सिंग आम जमा कर रहा है. आमचे दादा कसे आंबे जमा करतात मस्तपैकी, फर्स्ट क्लास.
खिमसिंग, हे बघा सीताफळ, लेमन, जास्वंदी, बघा पेरू. I like it Peru. Khimsing, ए खिमसिंग. हा पाठ तिथं आहे बघ एक. गजानन, ते बघ आतमध्ये बघ किती आहेत. या साईडला, या साईडला दिसले का? ते बघ हा. बघा मित्रांनो, हे पेरू आहेत आमच्या दादांचे झाडाचे. दादा आम्हाला कधी नाराज नाही करत. नेहमी सांगतात, तुम्हाला काय लागेल वारकऱ्यांना ते आनंदाने खा आणि आनंदित राहा. I like it. हे बघा, मी तोडलेला आहे पेरू आणि हा पेरू मी नंतर मस्तपैकी मीठ आणि मसाला लावून खाणार आहे. हे आहे वारीमधला आनंद. तुम्ही या वारीचा आनंद घ्या. रामकृष्ण हरी. पेरूच पेरू आहेत. किम, हे बघा किती सीताफळ आलेत. मित्रांनो, तुम्हाला खरोखर जर आनंद घ्यायचा असेल वारीचा, तर तुम्ही फक्त Rajkamal Mhatreच्या बरोबर येऊन आनंद घेऊ शकता. आंबे, सीताफळ, पेरू, अजून पुढे काय काय भेटेल ते मी तुम्हाला सांगू शकत नाही. जांभळं, बरोबर. आता बघा, हा पेरू तर मी तुम्हाला दाखवलेला आहे, बरोबर. हे बघा, हे पपई पण आहेत, त्या ताईने आम्हाला दिलेले आहेत. कसा आनंद घेतो आम्ही ते तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये पाठवतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडलीच माझी तर नक्की लाईक करा, शेअर करा. मी हा शब्द तुम्हाला वारकरी म्हणून बोलत आहे. रामकृष्ण हरी, वासुदेव हरी.
For a decoration. In the evening, I prefer all your seats got three seats at the side. All of them have space inside. TV stage 16 overs, between 16 and 20, I think. It's quite a nice number.